हे महात्मा गांधीजींचं मुंबईतील निवासस्थान. खरं तर भारतभर भारत भ्रमण करत असताना मुंबईमध्ये जेव्हा ते यायचे तेव्हा या मणिभवनमध्ये त्यांचं वास्तव्य असायचं. देश कार्य लागले टाळी तेथे देहाते कोण सांभाळी, असे आपले प्रिय महात्माजी होते. इथून त्यांनी देशाला उद्देशून अनेक पुस्तकं लिहिली. इथून क्रांतीचा जो नारा आहे तो दिला गेला. इथे शेजारी जे ऑगस्ट क्रांती मैदान आहे, चलेगावची चलेजावची घोषणा ही इथेच दिली गेली. आणि ही जी लायब्ररी आपल्याला दिसते आहे, या लायब्ररीमध्ये पंचेचाळीस हजार पुस्तकं आहेत. किती पुस्तकं आहेत?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस पुस्त हजार पुस्तकं आहेत आणि त्याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पुस्तकं जे आहेत ती आता कुठेही प्रकाशनाकडे मिळणार नाही. जर तुम्हाला खूप वाचनाची आवड असेल तर सुट्टीच्या काळामध्ये जी मे महिन्याची सुट्टी असते, दिवाळीची सुट्टी असते, इथे तुम्ही वैयक्तिक येऊ शकता. वीस रुपये तिथे तिकीट आहे. इथे येऊन ही पुस्तकं वाचायची, नोट्स काढायच्या. पण याच्यासाठी आपल्याला काय असले पाहिजे? आवड असली पाहिजे. पण एक लक्षात ठेवा की ही अतिशय पवित्र भूमी आहे. इथून जाताना आपण काय बोध घ्यायचा, तर महात्मा गांधीजी हे सत्याचे उपासक होते, बरोबर की नाही? शांतता प्रिय होते आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडे जे जे सद्गुण होते ते सगळे आपल्यामध्ये आले पाहिजेत. आणि तसे आपण आयुष्यभर जर जगलो तर खऱ्या अर्थाने मणिभवनला दिलेली ही क्षेत्रभेट जी आहे ही खऱ्या अर्थाने ती खरी ठरेल. आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही जेव्हा मोठे व्हाल तेव्हा तुमच्या स्मरणात राहणारी ही भेट असेल. ती भेट म्हणजे कोणती भेट? मणिभवनची भेट, बरोबर? आता इथे.